दोन बाईकसह मोबाईल चोरणारे दोघे जेरबंद करण्यात आले असून जेलरोड पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने त्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मंगळवारी जेलरोड पोलिसांकडून ही माहिती देण्यात आली. जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून वेगवेगळ्या ठिकाणाहून बाईक चोरीला गेल्याची तक्रार नागेश चिलबेरी राहणार गुरुदेवनगर solapur व गौस रजाक शेख राहणार विडी घरकुल solapur यांनी पोलीस ठाण्यामध्ये नोंदवलेल्या होत्या. याशिवाय ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा आयफोन चोरीला गेल्याचं महेश नागेश केंचे राहणार जुना विडी घरकुल यांनी नोंदवले गेले होते. या गुन्ह्याच्या अनुषंगाने डीबी पथकाने खबराच्या माहितीनुसार शोध घेऊन वसीम इब्राहिम अत्तार वय वर्ष एकोणतीस राहणार संजय गांधीनगर विजापूर रोड solapur व आकाश लिंबाळे वय वर्ष अठ्ठावीस राहणार गोलापल्ली झोपडपट्टी रविवारपेठ solapur यांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोगल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, हवालदार शेख, धुमाळ, कनगिरी, गंगावणे, माने, बाबर, बागलकोट गायकवाड आदींनी केली.